हॉटेल व्यवसाय हा सध्याच्या काळात मोठ्या स्पर्धेचा व्यवसाय बनलाय. त्यातही एखाद्या लहान सहान गावात छोटेखानी हॉटेल चालवायचं म्हणजे जिकिरीचं काम असताना आज एखादा मध्यम लोकसंख्येच्या गावात सुमारे 70 वर्षाहून अधिक काळ एखादे हॉटेल लोकप्रिय असणं म्हणजे दुर्मिळ उदाहरण आहे. आज अनेक गावे असो किंवा शहरे असो, त्या ठिकाणी चालत असलेल्या काही ठराविक हॉटेलची ख्याती आजही कायम आहे. याचंच उदाहरण द्यायचं झालं तर मिरज तालुक्यातील सोनी येथील चहा, भजी आणि वडापाव आदी चविष्ट पदार्थ मिळणाऱ्या त्रिमूर्ती हॉटेलचं द्यावं लागेल. यादव कुटुंबातील तिसऱ्या पिढीनं चालू ठेवलेलं हे हॉटेल आजही सोनीसह परिसरातील सर्वसामान्य नागरिकांच्या चहा आणि नाश्त्यासाठी लोकप्रिय असणं हे दुर्मिळातील दुर्मिळ उदाहरण आहे. सोनी गावात बाजारपेठेत गेल्यानंतर जुने जे काही काही छोटेखानी व्यवसाय चालू होते त्यापैकी एक म्हणजे हे यादव कुटुंबियांचे त्रिमूर्ती हॉटेल. सोनी गावच्या मध्यभागातील बाजारपेठेतून जात असताना खमंग भजी आणि चहाचा सुगंध आला की समजून जायचं आपण एका पिढीजात हॉटेलच्या समोरून जात आहोत. 8 ते 10 माणसंही बसणार नाहीत एवढं लहान असणाऱ्या या हॉटेलमध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही गेलं तरी तेथील या हॉटेलच्या ख्यातीवर प्रेम करणारी गर्दी दिसून येते. यामध्ये केवळ जुने वयोवृद्ध लोकच नाही तर आजच्या 65 जमान्यातील युवा पिढीही या हॉटेलवर फिदा असल्याचं तेथील परिस्थितीवरून दिसून येते. शंकर गोविंद यादव यांनी सुरू केलेल्या या हॉटेलची परंपरा आज त्यांच्या पश्चात चंद्रकांत शंकर यादव यांनी निष्ठेनं जोपासली आणि आज तीच परंपरा शंकरराव यादव यांचे नातू नागनाथ चंद्रकांत यादव उर्फ राजाभाऊ त्याच निष्ठेनं जोपासत आहेत. हेच येथील गर्दीवरून आणि लोकांच्या पसंतीवरून दिसून येते. छोट्या अथवा मध्यम स्वरूपाच्या गावांमध्ये काही हॉटेल व्यवसाय घालणं हे जोखमीचं आहे, कारण ज्या गावांमध्ये वर्दळ नसतं त्या ठिकाणी बाहेरचे लोक फारसे येण्याची शक्यता नसते. अशा परिस्थितीत गावातील लोकांनी घरात चहा नाश्ता उपलब्ध असतानाही एखाद्या हॉटेलमध्ये येऊन आपली चहा, भजी, वडापाव खाण्याची तल्लफ भागवण्याचं एकमेव हक्काचं ठिकाण त्यांचं ठरलेलं असतं. हेच सोनी येथील त्रिमूर्ती हॉटेलच्या माध्यमातून दिसून येते. आज या ठिकाणी 75 वर्षाच्या गृहस्थांपासून 20 ते 22 वर्षाच्या युवकांपर्यंत या हॉटेलचा आस्वाद घेणाऱ्या या ग्राहकांनी व्यक्त केलेल्या काही प्रतिक्रिया बघूनच सोनी येथील या त्रिमूर्ती हॉटेलची लोकप्रियता आपल्या दृष्टीस येईल. Bureau report, UDAYVARTA news.
हां?
त्यांच्या आज्यापासून आहे.
किती वर्ष झाली तरी तुम्हाला काही ती आठवते?
50-60 वर्ष झाली.
झाली. किती पिढी असेल यांची?
ही तिसरी पिढी आहे.
तिसरी पिढी. अजून प्रत्येका तोंडात यांचं नाव
आता दुसरी पिढी जात नाही.
जातच नाही. आता दुपारी तर बंद होतं आणि आता तर गर्दी आणि परत आहे तशी झाल्या.
त्याला दुसरी पिढी जात नाही.
नाही.
माघारी जातील मोकळी न पेता.
हम्म. तुम्ही राहताय कुठं?
सोनी.
तुम्हाला कळते असंही चालूच आहे हॉटेल?
होय होय होय, 60 वर्ष झाली.
60 वर्ष.
आम्हाला कळत नाही तेव्हापासून चालू आहे.
चालूच आहे. इथली चव जी आहे ही सगळीकडे प्रसिद्ध आहे.
नाही, होय, चवीला प्रसिद्ध आहे पहिलं.
इथलं एक भजी खाल्ला आणि चहा पिलं तर माणूस बदल नाही.
बदल नाही कधी.
बरोबर. तुमचं वय किती आहे तरी साधारण?
झोप. माझं 75 आहे.
75 आहे.
होय
मी तुम्हाला कळायपासून म्हणल्यानंतर या
होय होय, काय सांगतोय, आमच्या लहानपणापासून चालू आहे.
चालू आहे ना?
मग उठून केलं तर क्वालिटी हीच.
हेच कायम.
कायम.
आता आपण पुन्हा एकदा आलो आहोत की आपण एक भाग केला होता त्रिमूर्ती हॉटेलचा. सोनी ज्या हॉटेलची ख्याती ही उत्कृष्ट दर्जाची भजी, वडापाव, चहा, इथं बसायला जागा नाही अशी परिस्थिती कायम असताना दुपारी बंद असल्यानंतर आज 15 ऑगस्ट असतानाही पुन्हा तीच गर्दी, तीच परिस्थिती या ठिकाणी पाहावयास मिळते. तर आपण जाणून घेणार आहोत या हॉटेलचे मालक राजाभाऊ यांच्याकडून. तुमची किती पिढी आहे?
माझी तिसरी पिढी.
तिसरी पिढी. आता साधारण किती वर्ष झाले असतील हॉटेल?
आता तरी 50 वर्ष पूर्ण होऊन गेले.
50 वर्ष जास्त. तर 75 वर्षाचे मामा म्हणतात की
60 वर्ष झाली.
60 वर्ष झाले.
60-65 वर्ष झाले असतील. आता तुमच्या आजोबांनी हे चालू केलं होतं हॉटेल.
आजोबांनी, वडील, काका, आता यांच्यानंतर मी आहे.
तुमच्या त्यांच्यानंतर तुम्ही. आता तुमचं वय किती आहे साधारण?
माझं वय 40 आहे.
40 आहे. मग तुम्हाला कळायचं तेव्हापासून म्हणजे जन्माच्या अगोदरपासून.
हे जन्माच्या आधीपासून.
त्यांच्या जन्माच्या अगोदर.
बरोबर. ही जी तुमची खासियत आहे, ही एक ठराविक ब्रँड आहे तुमचा चहाचा, वडा, भजी वगैरे, ह्याचं म्हणजे तुम्हाला हातोटी कशी काय जमल्या, काय
काय वडिलांनी, आजोबांनी शिकवली, काकांनी, आहे ते पुढं चालू आहे.
शिकवले? हं. बर. मग आता मला सांगा की एवढं तुम्हाला रोज घाणा काढावा लागतोय, ह्यात कधी शिल्लक राहते अशी कधी परिस्थिती येते?
नाही नाही, शिल्लक राहतच नाही माल,
कमी पडतोय.
कमी पडतो. हा, समोसा नाही, भजी वडापाव पलीकडच्या हॉटेलात बघा.
आता इथं पलीकडे बघा बरं. मग तिकडे वर पटेल म्हणून येते बघा.
आज 15 ऑगस्टच्या निमित्तानं तुम्ही वेगळं काय जिलेबीचा वगैरे प्रयोग केला काय?
पटेल म्हणून नाहीतर बाजार कट्ट्यावर.
नाही नाही, जिलेबी नाही, आहेच
बघा आणि चौकशी करा.
आहे.
माणूस बळ कमी पडतं, त्यामुळे एकच लक्ष घालायचं.
हं.
जरी तुम्हाला ऑर्डर पाहिजे असेल,
हाय तुम्हाला कमी पडतं.
हायतच माणूस कमी पडतो.
बरोबर.
जरी समजा तुम्हाला ऑर्डर पाहिजे असेल तर ते करून देतो.
तरी आता सोनीसारखं एक गाव आहे, अशा ठिकाणी तुमचं अंदाजे रोजचं किती होत असेल की म्हणजे चहा किंवा भज्याची विक्री
तरी 2-2.5 हजार पर्यंत होते.
आणि वडापाव वगैरे सगळे मिळून?
भजी, वडापाव, सगळं, चहा. सगळं मिळून.
हं.
जसे आजोबा वडिलांनी याची भजी बनवली तशीच बनवतोय.
हां.
त्यात नवीन काही नाही.
हां, हां. येणारा प्रतिसाद एकदम म्हणजे तुम्हाला पहिल्यापासून आहे तसाच आहे.
चांगला आहे. आहे चांगला.
जरी अनेक हॉटेल नवीन चालू होत असेल किंवा काय असेल तरी तुमचं जे जुनं एवढ्या जागेत मला वाटतं
हो, येत जातात.
भजी आहे ती.
हाय असं, हाय असं.
पूर्वीपासून आहे त्या जागेतच आहे, तेवढ्याच जागेत आहे. अगदी गिरायकाला बसायला जागा नसते अशी परिस्थिती असताना तुमचं चालू आहे चांगल्या पद्धतीने.
चालू आहे.
बरोबर. आता तुमची नवी पिढी पुढची काय करते सध्या?
नाही, अजून शिकायला येते.
शिकायला लागली तर ही परंपरा पुढं चालणार चालणार चालणार.
चालणार, चालणार, चालू राहणार, चालू राहणार.
अगदी बरोबर. म्हणजे एकूण याबद्दल तुम्ही समाधानी आहे की तुमच्या म्हणजे
समाधानी.
चहा तर चहा स्पेशल, एक नंबर क्वालिटी चहाची.
तुमची तर चहाची आणि टॉपच आहे.
हा, भजी तर टॉपच आहे ती. मुंबई भजीवाणी आहे ती मुंबई.
हं.
हा.
मग आताची पिढी चिकन 65 वगैरे असताना तुम्ही म्हणजे तुमच्यासारख्या
नाही, आम्ही प्युअर व्हेज आहे, आम्ही प्युअर व्हेज आहे.
नाही तरी सुद्धा म्हणजे असं त्यांना काहीतरी वेगळं आवडतंय,
वेगळं आवडते तर आता काय आहे.
तरी पण तुमच्यासारखी तरुण पिढी अशा जुन्या हॉटेलवर प्रेम करते.
होय, तर आम्ही जो हॉटेलवर प्रेम करतोय, आम्हाला चहा प्रेमी आहे आम्ही.
हां, चहा प्रेम.
हा, चहा तर आम्हाला काय दुसरं काही व्यसन नाही, काय नाही.
इथल्या चहा भजीची चव वगैरे
आम्हाला चहा चहा बास झाला बस.
ही चव जिभेवर रेंगाळणारी आहे.
होय, 100%.
बरोबर. इथला चहा पिल्याशिवाय किंवा भजी खाल्ल्याशिवाय एक समाधान नाही आहे.
समाधान नाही, काय नाही.
बरोबर.